नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kunal Tushar Shelar, वनस्पती रोग निदान तज्ज्ञ, Horti India From Solution चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण उरुळी कांचन इथं आलेलो आहे आणि आजचा आपला जो विषय आहे की बरेचसे शेतकरी आपल्याला विचारत असतात आणि खूप सारे शेतकऱ्यांचे फोनही येत आहेत की त्यांना डाळिंब लागवड करायचं आहे आणि त्यांचा कॉमन प्रश्न असतो की भगव्यात आणि शरद किंगमध्ये फरक काय एक्झॅक्टली, कारण की लोकांना शरदकिंग लावायचा आहे पण त्याचे ॲक्च्युअल भगव्यापेक्षा तो कसा वेगळा आहे किंवा भगव्या आणि भगव्यामध्ये आणि शरद किंगमध्ये काय फरक येतो हा लोकांना माहीत नाही. तर त्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर बेसिकली काय होतं की जो शरदकिंग आहे याचं जे कॅरेक्टर आहे हे युनिफॉर्म फ्रूट साईज असते शरद किंगमध्ये. युनिफॉर्म फ्रूट साईज म्हणजे काय होतं की फळाचा जो सारखेपणा असतो, एक सारख्या आकाराची फळं असतात. आणि तसंच जर आपण भगव्यात बघायला गेलो तर युनिफॉर्म फ्रूट साईज नाही आहे, म्हणजे 70 ग्रॅमचंही फळ निघेल, 80 ग्रॅमचंही निघेल आणि तेवढंच 700-800 ग्रॅमचंही फळ भगव्यामध्ये निघत असतं. पण आणि काय होतं की भगव्याचे जेव्हा हार्वेस्टिंग करतो आपण प्लांटची तर त्याच्यामध्ये जवळपास 4 ते 5 ग्रेड बनतात. आणि तेच जर आपण शरद किंगचं बघायला गेलो तर 2 ग्रेड बनतात आणि खूप तुरळक तिसरी ग्रेड बनते याच्यामध्ये हार्वेस्टिंग करताना. म्हणून जे मेन कॅरेक्टर आहे ना ते हे युनिफॉर्म साईज आहे की जे शरद किंगमध्ये येतं. आणि त्याच्यानंतरून जर आपण पुढचं जर बघायला गेलो, भगव्यापेक्षा शरद किंगचं साल थोडंसं जास्त जाड येतं आहे, त्याच्यामुळे त्याची टिकवण क्षमताही चांगली आहे. आणि जर आपण कलरचा विचार करायला गेलो तर जे वरचा जो कलर येतोय फळाचा तो शरद किंगमध्ये जास्त डार्क येतो भगव्यापेक्षा. आणि तसंच आपण धान्यांचा जर आतला विचार केला, जे एरियल्स येतात डाळिंबाचे, तर त्याच्यामध्येही कलर चांगला आहे भगव्यापेक्षा शरद किंगमध्ये. तर हे मेजर कॅरेक्टर आहेत शरदकिंग आणि भगव्यामध्ये काय फरक येतो. आणि जर आपण अजून बघायला गेलं तर भगव्यामध्ये काटा जास्त असतो आणि शरद किंगमध्ये काट्याचं प्रमाण कमी आहे. आणि जो लीफ साईज आहे हा एक अजून एक कॅरेक्टर आहे भगव्याचं आणि शरद किंगमध्ये डिफरन्स की लीफ साईज हा मोठा आहे शरद किंगमध्ये. आणि त्यामुळे काय होतं की युनिफॉर्म साईज असल्यामुळे टनेज चांगलं निघतात. आणि ऑब्व्हियसली आहे की ग्रेड जर कमी झाल्यात तर त्याचे पैसेही चांगले होतात. म्हणजे जितकं जास्त ग्रेडिंग होणार तितके पैसे कमी होतात आणि जितकं ग्रेडिंग कमी होणार म्हणजे एक युनिफॉर्म साईज जितकं आहे ना तितका कांदा मालाला चांगला भावही मिळतो आणि ते हे पण होतं. तर बेसिकली हे कॅरेक्टर आहे. आणि खूप सारे शेतकरी तेच विचारत असतात की शरदकिंग लावायचा आहे पण त्याचं कॅरेक्टर काय, किंवा भगव्यापेक्षा उजवा काय, किंवा ज्या लोकांचा भगवा होता तर त्यांना ते जाणून घेण्याची उत्सुकता असते की हे कसा वेगळा आहे, शरदकिंग वेगळा कसा आहे. तर हे मेजर डिफरन्स आहेत शरदकिंग आणि भगव्यामध्ये. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.